रामकृष्ण हरी. थोडंसं देवीचं गीत म्हणते मी. सप्तशृंगी आंबा तुम्हा ज्येष्ठ झाली. ऐका. सप्तशृंगी आंबे तुम्हा दृष्ट झाली, सप्तशृंगे आंबा तुम्हा दृष्ट झाली. कोणी गबाई पापी आणि मूर्त न्याळली, कोणी गबाई पापी आणि मूर्त न्याळली. फूल गुलाबी शालू रंग भुज दंड चोळी तंग, फूल गुलाबी शालू रंग भुज दंड चोळी तंग. पदर नारळी पंचंग छान कोविली, पदर नारळ पंचरंग छान खोविली. सप्तशृंगी आंबे तुम्हा दृष्ट झाली, दृष्ट झाली. कुणी गबाई पापी आणि मूर्त न्याळली.